नमस्कार मंडळी, लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबत मोठी अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर वितरित केला जाणार आहे. म्हणजेच या महिन्याच्या 30 तारखेला आता लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. शासनाने जानेवारीपासून लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू केली आहे. या पडताळणीमध्ये बऱ्याच महिला लाडकी बहीण योजनेतून अपात्र ठरल्या आहेत. त्यामुळे आता यावेळेस लाभार्थ्यांची संख्या वाढणार आहे की घटणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिल महिन्याचा हप्ता जमा केला जाणार आहे. पण लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये देण्याचे आश्वासन शासनाने केले होते. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता 1500 रुपये मिळणार आहेत की 2100 रुपये मिळणार आहेत याकडे सर्व पात्र लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेले आहे. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे महायुतीचे सरकार लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळण्याबाबत लवकरच निर्णय घेणार आहे. त्यामुळे आता एप्रिल महिन्याचा जो हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार आहे तो 2100 मिळणार की पूर्वीप्रमाणे 1500 रुपयेच मिळणार आहे हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. लाडकी बहीण योजनेबाबत तुमची काय समस्या आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनला देखील प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.